आपण सध्या हिंगोलीच्या नारायण स्कूलमध्ये जो गेटच्या बाहेर थांबले आहेत. या ठिकाणी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आदेश काढलेत की ही शाळा बोगस आहे आणि या बोगस शाळेमध्ये येत्या आठ दिवसामध्ये सील ठोकणार आहात. अ, माझ्यासोबत अ, एक पोलीस कर्मचारी आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा सांगितलं की माझी फसवणूक झालेली आहे. तुम्ही पोलीस दलामध्ये आहे, पोलीस लोकांचं संरक्षण करण्याचं काम, तुम्ही कस तुमची कशी फसवणूक झाली?
माझी जेव्हा या शाळेमध्ये स्थापना कधी झाली बघा, तीन एप्रिल दोन हजार चोवीसला नवीन शाळा आली आपल्या जिल्ह्यामध्ये. नारायणा शाळा चांगली आहे म्हणून मी माझ्या मुलांचं ॲडमिशन घेण्याचं ठरवलं मी. पण नंतर माझ्या नि मग असं झालं की तीन एप्रिल दोन हजार चोवीसला माझ्याकडे पावते आहेत. ॲडमिशन करण्यासाठी रजिस्ट्रेशन फीस अकरा अकरा हजार रुपये दोन मुलांची घेतली, बावीस हजार रुपये जमा केले. आणि नंतर असं झालं की या शाळेच्या विरोधामध्ये बातम्या लागल्या की बुवा शाळा ही बोगस आहे, कोणता युडाईच काहीतरी नंबर असतो तो नंबरच नाही शाळेला, बोगस शाळा आहे. मग मी ठरवलं की बुवा माझ्या मुलांचं भवितव्य अंधारात कशाला ठेवायचं, त्याच्यामुळं मी इकडे ॲडमिशन घेणं कॅन्सल केलं आणि ए बी एमला ॲडमिशन घेतलं. आणि मग ही रजिस्ट्रेशन केलेली फीस जे बावीस हजार रुपये ती यांना प्रत्येक वेळेस मी डिमांड करतो, माझे पैसे परत द्या, पैसे परत द्या. हे धमक्या देत आहेत की तुम्हाला काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, काय होते ते करा. आणि मी इथं महिन्यातून दोन तीन चक्कर मारतोय, मला या गेटच्या आतमध्ये प्रवेशसुद्धा देत नाहीत.
यांना परतसुद्धा मिळत नाही स्वतःचे पैसे भरून. प- प्रकरण हे नेमकं उघडकीस कोणा आणलं? आपल्यासोबत सध्या सामाजिक पठाण, तुम्ही नेमकं अर्ज कसा केला होता, काय प्रकरण होतं?
सर्वप्रथम हिंगोली शहरामध्ये नारायणा इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल ही अनाधिकृत आहे अशी चर्चा रंगली. त्यानंतर मी अ, गट शिक्षण अधिकारी या कार्यालयाकडे या शाळेला युडाईस क्रमांक आहे की नाही माहितीच्या अधिकारात मा अ, माहिती मागवली. त्यानंतर माहितीमध्ये उघड आलं की या शाळेला अ, कुठल्याही प्रकारची आमच्या अ, शिक्षण विभागाकडून युडाईस क्रमांक दिलेला आलेला नाही आणि मान्यतासुद्धा दिलेला नाही. त्यानंतर या ठिकाणी पहिली तक्रार मी अ, नोव्हेंबर महिन्या सॉरी ऑक्टोबर महिन्यामध्ये केली. नंतर दुसरी तक्रार नोव्हेंबर महिन्यामध्ये केली. त्यानंतर डिसेंबरमध्ये सुद्धा औरंगाबाद येथे अ, छत्रपती संभाजीनगर येथे हे तिसरी तक्रार केली. आयुक्ताचं पत्र इथं ग शिक्षण विभागात आलं, परंतु यांनी हे पत्रच इथून गायब केलं अ, गायब केलं आणि या शाळेवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. आणि या शाळेला ए जवळपास अ, शाळा अनधिकृत चालू केली, अनधिकृत चालू केल्यामुळं एक लाख रुपये दंड ठोठावला आणि त्यानंतर पर डे प्रमाणे दहा हजार रुपये दंड अ, या शाळेला ठोठावलेला आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत या शाळेला नऊ लाख चाळीस हजार रुपये आणि ते एक लाख म्हणजे असे दहा लाख चाळीस हजार रुपये दंड आकारला होता. त्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा आज रोजीपर्यंत ही शाळा चालू आहे. आज रोजीपर्यंत या शाळेचा दंड जर आपण बघितला तर या शाळेचा दंड जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख रुपये झालेला आहे. परंतु आपल्या हिंगोली जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी या शाळेला पाठीशी घालण्याचं काम केलं. त्यामुळं या शाळेला अ, बळ अ, पाठीशी घातल्यामुळं या शाळेला आणि अनधिकृत शाळा चालवण्याचं बळ मिळालं आणि या बळामुळं आज शिक्षण विभागानं हे परत एकदा एक शिक्षण विभागाचा जो भोंगळ कारभार आहे हा चव्हाट्यावर येताना दिसलेला आहे. आणि ज्यावेळेस अ, एक अ, मंगळवारी आम्ही अ, जिल्हाधिकारी यांच्याकडे गेल्याच्या नंतर हा पूर्ण प्रकार त्यांना सांगितल्याच्या नंतर साहेबाच्या लक्षात आल्याच्या नंतर लगेच साहेबांनी ही शाळा अनधिकृत असल्यामुळे या शाळेला सील ठोकण्यात यावे असे अ, दूरध्वनीद्वारे शिक्षणाधिकारी यांना अ, कळवण्यात आले. तरीसुद्धा शिक्षणाधिकारी आज रोजी सुद्धा अ, आठ दिवसात करतो, दहा दिवसात करतो असं त्यांचं कालचं स्टेटमेंट आहे. त्यामुळं परत एकदा शिक्षणाधिकारी या शाळेला पाठीशी घालण्याचं काम करत आहेत.
खरंच ही शाळा बोगस अ, आली आणि जिल्हाधिकाऱ्यांचे नुकतेच आदेश झालेत. मात्र येत्या आठवड्यामध्ये ही शाळा आता सील होणार आहे आणि या शाळेमध्ये जवळपास तीनशे ते विद्यार्थी आहेत. खरं त्या विद्यार्थ्यांचं भविष्य आता काय होणार आहे आपण भविष्यात बघूया. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस, हिंगोली.